तर हे माझे सासरे आहेत. त्यांना रक्षाबंधनसाठी बोलवलं होतं, पण त्यांना त्या दिवशी यायला जमलं नाही, त्यामुळे ते दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आले होते. तर ते कात्रजला असतात. मग मी त्यांना राखी बांधली, ओवाळलं. जेवण वगैरे झाल्यानंतर ते तिकडे जायला निघाले होते. तर म्हटलं थोडंसं त्यांनाही आपण म्हणजे ओळख करून द्यावी. निघालेत आता घरी, <laughs> म्हणजे तिकडे राहतात ते, कात्रजला राहतात. चला या परत लवकर.
धन्यवाद.
हा. तर मी रात्री इथे घशाचे स्पेशालिस्ट आहेत, तर त्या ठिकाणी मी दवाखान्यात गेले होते. तर मी त्या बिल्डिंगचं खालून शूट घेतलं होतं. खूप अशी झगमग बिल्डिंग आहे ती, खूप जास्त लाईट आणि वेगवेगळ्या प्रकारचे तिथे बरेच शॉप आहेत. तर मी इथे गेले होते रात्री साडेसात वाजता, कामावरून घाई गडबडीत गेले होते, कारण तो दवाखाना आठ वाजता बंद होतो. तर इतकी गर्दी होती दवाखान्यामध्ये, एक तास लागला माझा नंबर यायला, एक तास सव्वा तास लागला. तर नंतर रात्र खूप झाली तिथे, साडेनऊ वाजले मला. त्याच्यानंतर मग मी मला घ्यायला भावाला बोलवलं आणि मग मी दाखवून घरी निघाले. मी इथे कुणालच्या डब्यासाठी सकाळी पालक पराठे बनवत होते, तर रेसिपी काय दाखवायला जमली नाही सकाळी, खूप घाई गडबड असल्यामुळे.
तर बघा, पालक पराठे बनवत असताना मी सर्वात आधी गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट बनवून टाकली आणि जिरा पावडर, धना पावडर आणि लाल तिखट, थोडीशी हळद आणि तेल थोडंसं गरम करून तेलाचं मोहन टाकलं. तर मुलांना भाज्या खायला काय काय कंटाळ करतात ना, पालक म्हणा म्हणजे बऱ्याच अशा, तर मी कुणालसाठी त्याला जे भाज्या तो खायला कंटाळ करतो तर त्याचे मी त्याला पराठे बनवून देत असते. आणि पराठ्यासोबत तो सॉस माग सॉस मागतो ना, तर कधीतरी द्यायला ठीक आहे, तर त्यामुळे मी त्याला असं काही कधी कधी बनवून देत असते. तर कधी कधी थालीपीठमध्ये मी भाज्यासुद्धा टाकून थालीपीठसुद्धा बनवत असते. चला, कुणाल स्कूलला जाण्यासाठी रेडी झालाय. आज त्याने ट्रेडिशनल कपडे घातलेत. तर त्याच्या स्कूलमध्ये आज कृष्ण जन्माष्टमीचं सेलिब्रेशन आहे, तर त्यामुळे तो आता निघालाय जाण्यासाठी. तर आज छान कुर्ता वगैरे घातलाय कुणालने. झाली का तयारी? चला जायचं का? कसा निघालाय बघा. तर कुणालचे पप्पा आले, तर चला. कोण पाहिजे?
उघड दरवाजा, चल.
हॅलो, नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर दार उघडा. तर रक्षाबंधन नंतर काही ब्लॉग करायला भेटलंच नाही. तर आज आहे थर्सडे आणि आज मी ब्लॉग चालू केला आहे. रक्षाबंधन नंतर थोडं थोडं शूट घेतलं आहे मी, पण त्याच्या थोडं थोडंसं जे केलं मी ते दाखवेनच. पण आज थर्सडे आहे आणि आशू माझी बहीण निघाली गावाला, तर मी ते तुम्हाला दाखवेनच पुढे.
चला, आज आशू चालले बारामतीला. जायचंय का आरू? जायचंय का राहायचंय?
जायचंय.
कसं वाटलं आशू चार दिवस?
चांगलं वाटलं. चार दिवस गेलेले कळले पण नाही.
श्री तर म्हणला की चार दिवस राहिली पण चोवीस तासासारखे वाटले, म्हणजे लगेच गेले असं त्याचं म्हणणं होतं. आणि रात्री म्हणायला लागलाय की आता मी गेल्यावर आशू माऊ जाणार, माझी काय भेट होणार नाही असं म्हणत होता. तनू जायचंय का? जायचंय होय. आरू तुला जायचंय का? का राहायचंय?
बोल.
चला बारामतीला गेल्यावर आपला ब्लॉग बघा. काय बाय कर आरू, बाय कर.
हा. चला बाय.
आजीने बघा पैसे दिलेत दोघींना. दाखवा दाखवा पैसे दाखवा, काहीतरी घ्या म्हणून.
खाऊ खायला.
चला, शुभ आशीर्वाद असं म्हणायचं. आपल्याला काही आशीर्वाद द्यायचं कळत नाही, शुभ आशीर्वाद म्हणायचं.
बाळा, माऊची पड, आजीची पड.
नाही इथं जय देवाच्या पाया पडा, देवाच्या पाया पडून जावा.
डोकं टेकवा.
हा तू पण, तू पण. आज गुरुवार आहे, अजून देवपूजा करायची आहे. आजीची आजीच्या पाया पडा, माझ्या नको. चला बाय तनू, बाय आरू. इकडं बघा, इकडं बघा, बाय बाय.
बाय बाय, फिर मिलेंगे.
चला फिर मिलेंगे. काय माहिती आता कधी येणं होतंय, किती आता ते हे बघ ही ती कॅरी बॅग घे. आता परत कधी येणं होतं काय माहिती. ही तनू झाल्यापासनं आत्ता कुठं चार दिवस राहिली होती. चला चला तनू जायचं का मग?
चलो.
चला बघू दुपारी नाहीतर संध्याकाळी. संध्याकाळी व्हिडिओ कॉल करते श्री आल्यावर. हे बघ बापरे, हे रडायला. Tanu bye bye, Aaru bye. चला व्यवस्थित जावा. फोन कर गेल्यावर. मोबाईल घेतली का? मी उद्या सोडायला येते म्हणत होते. जाऊ दे, चला मग जावा, व्यवस्थित जा. परत फोन कर एस टी मध्ये बसल्यावर. चला बाय बाय. चला हे राधाकृष्ण तयार झालेत. चाललात का रे स्कूलमध्ये? चालले का? चला बाय करा, बाय करा, बाय करा राधाकृष्ण. <laughs> चला आत्ताच आशू गेली. चार दिवस राहिले होते सगळेजण. तर दोन दिवस माझ्याकडे राहिली होती आणि दोन दिवस आईकडे राहिली होती. तर छान वाटलं होतं. खूप दिवसातून ती अशी जरा निवांत राहिली होती. पण मला याचं थोडंसं वाईट वाटतंय की चार दिवस ती राहिली, पण मला काही त्यांच्यासाठी एवढा टाईम देता नाही आला, कारण सुट्टीच नाही भेटली मला. तर म्हणजे लहान लेकरांना कसं थोडंसं बाहेर वगैरे नेऊन आणलं की त्यांचं पण चांगलं मनोरंजन होतं, पण मला काही सुट्टी भेटली नाही. तर आज गुरुवार आहे, तर ती निघाली तिकडे बारामतीला जायला. तर असो, भाऊ गेला तिला स्टँडपर्यंत सोडवायला. तर काय नाही, तेच असं वाटत होतं की त्यांना मी सुट्टी घेऊन कुठेतरी बाहेर फिरायला वगैरे न्यावं, पण सुट्टी काही भेटली नाही. त्यामुळं ती दोन दिवस इकडे राहिली, दोन दिवस आईकडे गेली. परत तिकडे पण त्यांना करमलं, म्हणजे लेकरं वगैरे खेळायचे ना सगळे एकत्र. आणि चला गेली ती. पुढं अजून कामं वगैरे बाकी आहेत, भांडे वगैरे सगळंच बाकी आहे. सगळं म्हणजे सगळं नाही, फक्त भांडे माझे राहिले, बाकी मग हे आवरून मला पण निघायचं आहे माझ्या ड्युटीवर. चला तर मी नंतर भेटते. चला तर आजचा ब्लॉग तुम्हाला खूप असा मिक्स वगैरे आलेला आहे, म्हणजे दोन तीन दिवसाचे असे व्हिडिओ मी थोडे थोडे शूट केले होते, तर ते मी आज टाकलेला आहे. तर रक्षाबंधनपासून दुसऱ्या दिवशी थोडा केला, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी थोडा केला, तर असा मिक्स ब्लॉग आलेला आहे. चला तर असो, बहीण पण गेली बारामतीला आणि मी माझ्या ड्युटीवर आले. तर म्हटलं आजचा ब्लॉग आपण इथे एंड करूया. पण एक इन्फॉर्मेशन द्यायची होती मला, जी की खूप इम्पॉर्टंट आहे. आणि काही गोष्टी म्हणजे बरेच जण न्यूज बघतात, कोणी बघत नाहीत, आणि रोज रोज असं कामातून थोडंसं वेळ भेटला तरच आपण बघतो. तसं माझंही आहे, रोज मी बघत नाही, कधीतरीच बघते. पण ज्या त्या गोष्टी मी सुद्धा आधीपासून करत होते आणि बरेच जण आताही करतात. पण कसं आहे, काय काय गोष्टींची माहिती आपल्याला असणं खूप गरजेचं आहे आणि वेळीच माहिती झालं की माणूस काय करतं त्याची दक्षता घेतं. तर असो, मी पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच तुम्हाला ती कुठली गोष्ट आहे नक्कीच मी सांगणार आहे. आणि बऱ्याच जणांना या गोष्टी माहिती असतील किंवा बऱ्याच जणांना माहिती नसतील, कारण मी जसं म्हटलं की न्यूज आपण रोज बघतोच असं नाही आहे. आणि खूप मोठे त्याच्यापासून दुष्परिणामसुद्धा होतात. आणि काल मला एक कमेंट आली होती की व्हिडिओ कसे अपलोड करायचे, तर मी सांगायला काहीच हरकत नाही आहे, पण ती खूप मोठी प्रोसेस आहे आणि ते सगळं सांगायला ॲक्च्युली मी सुद्धा अजून नवीन आहे, तर बऱ्याच गोष्टी अजून पण मी शिकते आहे. तर तुम्ही जे कोणी मला कमेंट केले होते त्यांनी नक्कीच तुम्ही यूट्यूबद्वारे ती प्रोसेस व्यवस्थित तुम्ही फॉलो करा, तर नक्कीच तुम्हालाही या गोष्टी जमतील. कारण मी सुद्धा नवीन आहे, तर एवढी इन्फॉर्मेशन मला सुद्धा नाही आहे, कारण मी सुद्धा यूट्यूबवरती बघून त्याच्यावरून माहिती घेऊन मी सगळ्या गोष्टी करते. तर चला तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि पुढे जी एक इन्फॉर्मेशन मी देणार आहे त्यासाठी तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा आणि या आपल्या व्हिडिओला तुम्ही खूप छान सपोर्ट करताय त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानते. चला तर भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.